शेगाव व रहाटगाव परिसरातील नागरिकांचा जीवन प्राधिकरण कार्यालयावर घागर मोर्चा. नियमित पाणी पुरवठा होत नसल्याचा आरोप. अमरावती शहरातील शेगाव रहाटगाव परिसरातील नागरिकांना गेल्या दोन वर्षापासून पाण्याची वेळ नियमित नसल्याने स्थानिक नागरिक आक्रमक होऊन अमरावतीच्या शेगाव नाका परिसरात असलेले जीवन प्राधिकरण कार्यालयावर नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते धीरज बारबुद्धे यांच्या नेतृत्वाखाली घागर मोर्चा काढण्यात आला. या परिसरातील नागरिकांना गेल्या दोन वर्षांपासून नळाचे पाणी नियमित मिळत नसल्यामुळे नागरिक आक्रमक झाले होते. त्यांनी घागर मोर्चा काढून नळ नियमित करावा याबाबत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या परिसरातील नागरिकांना नळाचे पाणी ठराविक वेळ नसून कोणत्याही वेळेत नळ सोडले जात होते. त्यामुळे नागरिकांना आपल्या कामावर कुठे जायचे असल्यास मोठे नुकसान होत होते. त्यामुळे संतापून नागरिक जीवन प्राधिकरणाच्या ऑफिसवर येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरून आपल्या परिसरातील नळाचा टाइम निश्चित करून द्यावा असे लेखी लिहून घेतले.
कठोरा नाका परिसरातील किमान पन्नास कॉलनीतील हा महिला वर्ग इथं गोळा झालेला आहे. कठोरा नाकाकडून कठोरा गावाकडे जो राहणारा रस्ता आहे त्याची उजवी बाजू तर आपल्या देशमुख लॉनपर्यंत ज्या ज्या अंतर्गत कॉलन्या आहे त्या कॉलन्यामध्ये इथे या टाकीवरून पाणी पुरवठा होतो, जो अतिशय अनियमितपणे सुरू आहे. गेल्या दीड वर्षापासून हा त्रास सातत्यानं सुरू आहे. याआधी पण चार पाच वर्षाआधी हा त्रास होता. मी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. त्यानंतर अधिकारी वर्ग आणि माननीय लेवरकर साहेब यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला होता. प्रत्येक गोष्टीचे ते अपडेट देत होते आणि पाणी पुरवठासुद्धा नियमित होत होता. त्यानंतर ते इथून बदलून गेले. त्यांच्या जागी माननीय अविनाश सरांचा इथं प्रभार त्यांनी घेतला आणि त्या दिवसपासून एक दिवससुद्धा आमचा सुखाचा नाही. या महिलांना प्रत्येक पाणी पुरवठा हा विलंबाने होतो, त्याच्या वेळी निश्चित नाही. कधी स सायंकाळी पाच वाजता, कधी सात वाजता, कधी रात्री नऊ वाजता, कधी रात्री एक वाजता, कधी बारा वाजता तो पाणी पुरवठा होतो. निश्चित वेळ नाही. घरातल्या महिलांना कामांचं नियोजन करता येत नाही. त्यांना कुठं लग्न कार्याला जायचं असेल तर ते जाता येत नाही, कारण त्यांना माहीत नसतं की आपल्या घरच्या माठामध्ये किंवा कुंडामध्ये पाणी किती वाजता येणार आहे. यासाठी मी गेल्या दीड वर्षापासून यांचा पाठपुरावा करतो आहे. मला प्रत्येक वेळी लेवरकर साहेब, अविनाश साहेब आश्वासनं देत आहे आणि मी त्यांच्या आश्वासनावर आजपर्यंत या लोकांना थांबून ठेवलं होतं, इथं येऊ देत नव्हतो. परंतु काल पुन्हा या लोकांनी मला सांगितलं की आम्ही पाणी पुरवठा करण्यास सक्षम नाही, काही त्या सिमोरा धरणावर काय झालं, प्रॉब्लेम झाला, पंप बंद पडले वगैरे, आणि हे असेच नियमित प्रॉब्लेम यांचे सुरू आहे. त्यामुळं हे लोक ऐकण्याच्या मनस्थितीच्या पलीकडे गेले. मी यांना यांचा प्रॉब्लेम कळवला, मेसेज पाठवला जवळपास साडेतीन ते चार हजार लोकांना माझ्यामार्फत मेसेज जातो परिसरातील. मी या लोकांना मेसेज दिला, त्या लोकांचं असं म्हणणं पडलं की धीरज भाऊ आता तुम्ही सुद्धा मेसेज पाठवणं बंद करा, आम्हाला तुमच्या मेसेजची गरज नाही, आम्हाला आता आमच्या मतानं करू द्या. आणि आज हा आक्रोश पूर्ण इथं आलेला आहे. आमची यांच्याकडे मागणी आहे की आम्हाला निश्चित वेळ करून द्यावी, पुरेसा पाणीपुरवठा करावा. यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी मोटरी लावलेल्या आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आमच्याकडून मी शब्द देतो की जीवन प्राधिकरणानं कारवाई करावी. यांचे हात कोणी बांधलेले आहे? जर तुम्ही कोणी मोटरी लावले असेल तर जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याचे हात कोणी बांधले, का कारवाई करत नाही? पण समजा जर समजा हजार लोकांमध्ये पन्नास लोक मोटरी लावून साडेनऊशे लोकांना बाधित करत असेल तर त्याची जीव-, पूर्णपणे जबाबदारी हे जीवन प्राधिकरणची आहे. ती जबाबदारी जीवन प्राधिकरणनं घ्यावी. आणि यांच्यासोबत बोलताना बरेचदा यांचा एक शब्दप्रयोग ठरलेला असतो की आम्हाला वरिष्ठांकडून सहकार्य मिळत नाही, आमच्या वरिष्ठांपर्यंत हा विषय पोहोचावा लागेल. आता वरिष्ठांकडे पोहोचायला वर्ष किती लागतील? दीड वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. म्हणून आज आम्ही हा पवित्रा घेतलेला आहे, या सगळ्या महिलांनी हा पवित्रा घेतलेला आहे. जर या समस्येवर तोडगा निघाला नाही तर आम्ही हे घागर आंदोलन इथून कंटिन्यू ठेवू. मग इथं हे दोन दिवस चालेल, आठ दिवस चालेल की महिनाभर चालेल, याची निश्चिती राहणार नाही. आणि याच्या पाठीमागं ही लोकांची संख्या अशीच वाढत राहील. याची सर्वस्वी जबाबदारी ही लेवरकर साहेब, अविनाशे साहेब आणि यांच्या वरिष्ठांची असेल. धन्यवाद.